नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळपासून दमदार पावसाने हजेरी लावली. सकाळपासून दमदार पावसाने हजेरी लावली असता अमरावती जिल्ह्यातील CHANDUR railway या ठिकाणी एक छोटंसं एक शिवणी गाव आहे. त्या शिवणी गावाचा सतत संपर्क तुटलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी का हे जे गाव आहे समोर एक शिवणी गाव आहे आणि शिवणी गावाचा थेट संपर्क तुटलेला आहे आणि या ठिकाणी इकडले नागरिक तिकडे आणि तिकडले नागरिक इकडे जाऊ शकत नाही. तो का हा सकाळपासून संततधार पावसामुळे हा पूर आलेला आहे आणि हा पुरामुळे संपूर्ण या शिवणी गावातली संपर्क तुटल्यामुळे शिवणी गावातील जनजीवन सध्या विस्कळीत झालेले दिसत आहे आणि विस्कळीत दिसत असताना आणि आपण बघू शकतो तर या ठिकाणी शेत शिवारात पाणी शिरलेलं आहे आणि शेत शिवारात पाणी शिरले असता का या ठिकाणी पिकेसुद्धा पाण्याखाली गेलेली आहे आणि संपूर्ण पिके पाण्याखाली गेली असून संपूर्ण सोयाबीन आपण बघू शकतो का पूर्णपणे पाण्याने ओसरलेले आहे आणि सोयाबीनचे हाल बघा आपण तर कशा प्रकारचे हे हालसुद्धा सोयाबीनचे झालेले आहे. हे सर्व आज अमरावती जिल्ह्यात आज दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे हा या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसानसुद्धा झालेले आहे. आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल का, शासकीय अधिकारी यांचा पंचनामा करेल का, हे सुद्धा आता पाहणे गरजेचे आहे. आणि गेल्या संततधार पावसामुळे सतत 5 ते 6 तासापासून पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असताना पावसाने दमदारपणे हजेरीसुद्धा लावलेली आहे. तसेच हजेरी लावली असता आपल्यासोबत काही नागरिक आहेत. या ठिकाणी जर पूल राहिला असता तर आज ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली नसती. आपण बघू शकतो का हे सततधार पावसामुळे या ठिकाणी पाणीच पाणी झालेलं आहे आणि बाजूने एक शेत आहे आणि बाजूच्या शेतात आपण बघू शकतो का शेतसुद्धा एक जलमय होऊन शेत शिवारातील सोयाबीन पूर्णपणे ओसरलेले आहे. आता या वाहून ओसरले असता आणि सोबतच काही सोयाबीन वाहून गेलेले आहे. त्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय शासकीय अधिकारी देणार का, का याचे पंचनामे करणार, हे सुद्धा आता पाहणे गरजेचे आहे. आपण बघू शकतो हे जे एक वयोवृद्ध नागरिक आहे ते शिवणी गावातलं असताना या ठिकाणी ते CHANDUR रेल्वे करीत म्हणून त्यांचा जनसंपर्क सध्या तुटलेला आहे. आणि शिवणी या छोट्या गावाचे असताना ते या ठिकाणी आले असता CHANDUR रेल्वेहून ते आले असता आपण बघू शकतो का ते आले त्यांनी ते इथं थांबलेले आहे कारण की या ठिकाणी पाणी आल्यानं महापूर आलेला आहे आणि पूर आला असता आता आपल्यासोबत ते चक्का आहे. काय सांगाल तुम्ही आज शिवणीचा आणि या महापूर दमदार पावसामुळे जनसंपर्क तुटला, काय सांगाल?
पावसामुळे जर आमच्या शेतीचे पुरे नुकसान झालेले आहे आणि जे येणारे जाणारे आहे छोटे बाळ त्यांना वापर जे आमच्या शाळेत येणारे जाणारे आहे छोटे बाळ लेकरं त्यांना म्हणजे घरी याची पूर्ण एंट्रेस नाही आहे की आम्ही प्रताप अडसड दादा यांना एवढंच म्हणतो की आमचावाला एवढा पूल करून द्यावे, हेच विनंती करतो त्यांना.
आपण काय सांगा?
सर, आमच्या इथं शिवणीमध्ये आहे ना, येण्या जाण्याचा रस्ता सर्वात महत्त्वाचा आहे आणि जो आमचा नदीचा पूल आहे, ह्या पूल आहे ना छोटा असल्यामुळे आहे ना, येणारा जो समजा नदीचा पाणी येणार आहे तर ते पाणी त्या पुलाच्या वरतून जाते आणि आमच्या म्हणजे शिवणीसाठी हा पूल छोटा असल्यामुळं पुलाच्या वरतून पाणी जाते. हा पूल आम्हाला मोठा पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी शिवणी येथील रहिवासी यांनी पूल हा छोटा असल्यामुळे आज पुलावून पाणी वाहत आहे आणि यांनी विनंतीसुद्धा केलेली आहे की हा पूल थोडा मोठा करावा, म्हणजे जाणे येणे त्यांना शक्य होईल आणि जसे ते आज अडकलेले आहे या पुराच्या पाण्यामुळे असे यांच्यावर पुन्हाही संकट येणार नाही असे सुद्धा त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेले आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहे आणि त्यांचं शेत आपल्यासोबत एक शेतकरी आहे, त्यांचंच या बाजूनं जे पाणी वाहत आहे त्याच्या बाजूने आणि पूर्णपणे आलेले आहे, रखडून आणि त्यांचे पीक पूर्ण पाण्याखाली आलेले आहे. तर असंच शेतकरी वर्ग आहे.
खूप आहे, कारण की लहान जे विद्यार्थी आहेत शाळेचे, ह्या विद्यार्थ्याला की आता पाहू शकता तुम्ही याच्यावरून 5 ते 6 फूट पाणी आहे आणि शेताचं नुकसान तर खूप काही झालं आहे, ते तुम्हाला दिसतच आहे. वाहत गेले आहे आणि झालं. मी प्रशासनाला करत आहे तात्काळ पंचनामा करावी अशी मी आग्रहाची विनंती करत आहे.
नेमकं तुमचं पूर्ण सोयाबीन पाण्याखाली आलेलं आहे, पाण्यामुळे पूर्ण खरडून गेलेलं आहे. नेमकं तुम्ही शासनाला काय विनवणी करणार?
शासनाला विनंती करत आहे की जे आमची वाली नुकसान झाली आहे हे आम्हाला तात्काळ भरपाई द्यावी ही आमची विनंती आहे.
बघा, एकीकडे शेतकऱ्यांना यावर्षी भाव मिळाला नाही आणि दुसरीकडे कशीबशी ते शेती करत आहे आणि कर्ज काढून आणि तरीसुद्धा कर्जमाफीसुद्धा केली नाही आहे. त्यामुळे कर्जमाफी न माफी केल्यामुळे शेतकरी पहिले हताश झालेला आहे आणि हताश चक्क शेतकऱ्यांचं पूर्णपणे पीक खरडून गेलेले आहे. अशा वेळेस आपल्या शेतकऱ्यांसोबत आपण बातचीतसुद्धा केलेली आहे. गावाचा जनसंपर्क तुटला असता शिवणी गावातील काही नागरिक आणि तसेच CHANDUR शहरातील नागरिक आपल्यासोबत आहे. नेमकं काय सांगाल, आज जनसंपर्क तुटलेला आहे, शिवणी गावातील लोक एकीकडे आहे आणि दुसरीकडे पण पुलाच्या बाजूने अडकलेले आहे, नेमकं काय सांगाल?
आज झालेल्या प्रचंड पावसामुळं शिवनी या गावाचा CHANDUR रेल्वे या मुख्य बाजारपेठेशी संपर्क तुटल्यामुळे शिवनी या गावाचा संपर्क तुटल्यामुळे बरेचसे नागरिक या गावातले अडकून पडलेले आहे. या सगळ्या गावाची अवस्था बघता असं वाटते की शासनाने तत्काळ इथे एक मोठा पूल टाकून इथल्या जनतेला दिलासा द्यावा, कारण आमच्या बालपणापासून आम्ही इथे असंच पाहतो आणि शेतीचं सुद्धा आपण बघितलं बरंचसं नुकसान झालेलं आहे. शासनानं त्या नुकसानाची तत्काळ दखल घेऊन त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि म्हणजे डेव्हलपमेंट म्हणजे काय तर ग्रामीण भारतातही काही डेव्हलपमेंट झाली पाहिजे असं आम्हाला एकंदरीत वाटून राहिलं आहे.
आम्ही CHANDUR रेल्वेचे नागरिक सकाळपासून खुश होतो की एकदम जोरदार पाऊस येतो आहे. एक शेतकरी म्हणून सुद्धा खुश होतो. एक CHANDUR घाण साचलेली आहे ती नगर परिषदेला साफ नाही करता आली, ती वरुण राजाने आज आपल्या एका बॅटिंगमध्ये साफ करून टाकली. परंतु हा पावसाचाच पुराचा एक आनंद घेण्यासाठी म्हणा किंवा पाहण्यासाठी म्हणा, ज्यावेळी आम्ही या स्थळी पोहोचलो तर तिथे असं लक्षात आलं की सकाळपर्यंतची बातमी होती तुफान पावसामुळे शेतकरी राजा सुखावला, परंतु 4 वाजतानंतर आपल्यालाच बातमी द्यावं लागत आहे की या तुफान पावसामुळं शेतकरी राजावर संकट ओढावले, हे आपल्यासमोर सगळं दिसत आहे. अशा प्रकारे निसर्गाचंच एक सकाळचं आपण एक प्रेमळ रूप पाहिलं आणि आताच आपण निसर्गाचं एक रौद्र रूप इथं पाहता. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून तहसीलदार मॅडमना विनंती करतो की या शिवनीवासियांची, शेतकऱ्यांच्या शिवनींची इच्छी जे आजची परिस्थिती आहे याचा आपण त्वरित दखल घेऊन त्यांना योग्य मार्ग आपण दाखवावा.
नक्कीच आपण बघू शकता हे बाजूचे जे आपल्याला दिसत आहे ते शिवणी गावाचे असून ते अडकलेले आहे आणि ते चक्क त्यांना गत तीन तासापासून ते अडकलेले आहे. आणि दुसरीकडे पाहता या ठिकाणी सुद्धा नागरिक अडकलेले आहे. आपण बघू शकतो का हेच ते नागरिक आहे आणि हे या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे पूर्ण या ठिकाणी सध्या तरी गावाचा जनसंपर्क तुटलेला आहे. आणि गावातून जे आपण बघू शकतो का हे जे आहे हे शिवणी गावातील नागरिक आहेत आणि ते नागरिक येण्याकरता ते थांबलेले आहे. फक्त 3 ते 4 तासापासून ते वाट बघत आहे. पण याच ठिकाणी जर मोठा पूल असता तर आज हे परिस्थिती उद्भवली नसती. हा संपूर्ण पाऊस अमरावती जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये हा दमदार पाऊसला सुरुवात सकाळपासूनच झालेली आहे. तर अशीच अपडेट मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.